सारखे आहे का नाही काकू? या समाजाचं पण आपल्यासारखंच आहे का नाही?
मग काय?
हा.
लय हाल रे त्यांचे.
सेम आपल्यासारखं काम.
मग आता त्यांना कष्ट केल्याशिवाय काहीच नाही ना अजिबात.
काहीच नाही.
कष्ट करीत तवाची आता एवढा गाळा काढायचा.
पाण्याला चाललोय आम्ही. हापशी हापशी पण लय लांबी. काकी लांब गेली, तर मी पण बादली घेऊन चाललोय, बादली घेऊन चाललोय.
कशाला? हे पहा, हे आहे वीटभट्टी. आज मी आलोय वाड्यावरती, त्याच्यामुळं पाहू शकता पाणी न्यायला आलोय आता. हा समाज जो विटा बनवणारा समाज आहे ना, तो पण आमच्यासारखाच बाहेरून आलेला असतो. सीझनला काम करतो, सीझन झाला की परत गावाकडे जातो. दिवाळीला येतात ते गावाकडून. आणि आता दिवाळीला गावाकडून आले, पावसाळ्यापर्यंत थांबतात ते. पाऊस एकदा जून चालू झाला ना, एकदा जून महिना चालू झाला की मग ते गावाकडे जातात. पूर्ण दिवस उन्हात काम करतात ते. पायांची मुलं, मुलांना एज्युकेशन वगैरे नसतं. एज्युकेशन नसल्यामुळं मग ते पण आईवडिलांच्या पाठीमागं असं काम करतात. सेम सेम आमच्यासारखे आहे का नाही काकू? या समाजाचं पण आपल्यासारखंच आहे का नाही?
मग काय?
हा.
लय हाल रे त्यांचे.
सेम आपल्यासारखं काम.
मग आता त्यांना कष्ट केल्याशिवाय काहीच नाही ना अजिबात.
काहीच नाही.
कष्ट करीत तवाची आता एवढा गाळा काढायचा.
त्याच्या विटा थापायच्या.
एवढं काही करायचं.
आपल्यासारखं सेम तिकडून गावावरून यायचं.
मग काय, बाहेर गावी असं दिवस काढायचा की 8 महिने.
आणि नंतर?
मग नंतर पावसाळ्यात जायचं गावाला.
पावसाळी परत गावाला.
गावाला जायचं पावसाळ्यात.
दिवाळीला येतात ना ती?
दिवाळीला येतात.
दिवाळीच्या टायमाला. आबा पण आला पाणी न्यायला.
त्यांचं शेकड्या असतं ना.
हा, ते असेल, पण त्यांची मुलं पण शिकत नाही. म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या पाठीमागं तुमच्यासारखीच आपण जसं आम्ही जसं केलं तसंच ते पण करतात ना.
हा. हा ना, बरोबर आहे ना.
आबा आला पाणी न्यायला.
बोरिंग पण लय जड आहे. काय असं काढायला लागतात ना.
तिकडं काकी गेली पाणी घेऊन.
आपलं सकाळी लागतं पण आता किती आहे याच्या आदिवासी लोक आहे.
काकींनी नेलं पाणी तिकडून. हा.
शेकड्या असतं.
हा.
शेकड्या असतं, शेकड्या.
शेकडा.
हा.
साईडने एक अँगल घेऊ.
जड लागतो ना?
जड आहे.
हम्म.
तू दररोज येतो ना यायला?
हा हा.
पहिल्यापासून काढाय पाहिजे.
कर बंद आणि पोर्ट्रेट.
काकूने उचलली तू.
लांबचं पाणी एका एका हांड्याने परवडत नाही. दोन हांडे म्हणजे मग ते ठेवत.
एवढ्या लांब दोन न्यायची काकू?
एवढे लांब दोन न्यायची.
एक उभा फोटो काढ काकूचा मला थंबनेलला. आडवा आडवाच काढ, आडवा व्हिडिओला हे करायला फोटो.
चालला काय?
चाललो पाणी घेऊन. जमतंय मला पण बघ हा.
मग तो काय अडा नाही का? तर बड्डीतून दादा चाललाय. आता काकू मिठ्या का गेली, या मिठ्या का गेली, त्यामुळं दादा पाणी न्यायला आलाय. आता मला पण बादली उचलायची, काकू गेली मोर.
ये चहा प्यायला.
प्या.
अरे सायाली.
हाड.
कसा आहे चहा?
खारी खातो का?
नको.
खा की.
चहात साय टाकली.
हा.
मला लय आवडते.
वासरं पण राहिली माग.
पुढं.
लय लांब राहिलेत.
कशी काय?
काय चुकली असेल कुठतरी.
फोन आणला का नाही काय तुमचा?
जायला लागला आणायला.
हा जाऊ आता. काय करू माहिती का? तू एक 10 मिनटं काय कर, बकऱ्या कर राहा आणि नानाला काय वासरू येणार नाही.
नाही.
मी काय करतो, जातो. म्हणजे आम्हाला दोघाला जमणार आहे का नाही? एकाने मोरण आणली तरी, एकाने मागणं आणली तरी.
मला जायचं होतं पण निघायचं.
निघायचं, पण आता एवढं ॲडजस्ट करून आपलं काहीतरी.
आबा, तुला गाडी गावल्या ते तिथं उतर.
बघून आता गाडी गावती का नाही गावती.
चल येऊ जाऊन मग.
चला काय माझा काकूला फोन आलाय.
चहा घे.